सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आज काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली या बैठकीस पूजा विशालदादा पाटील या उपस्थित होत्या यांनी महिलांना मार्गदर्शन करत काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचे आवाहन केले त्याचबरोबर यावेळी काँग्रेस पक्षाचे उमेदवार फिरोज पठाण यांनी गेली पंचवीस गेली पंचवार्षिकमध्ये अनेक भागातील गटारी रस्ते ड्रेनेज यासह अनेक विकास कामे या भागात केलेली आहेत यापुढेसुद्धा उर्वरित कामे पूर्ण करण्याकरिता काँग्रेसचे उमेदवार मंगेश चव्हाण सोनल पाटील स्मिता यमगर यांना भरघोस निवडून द्या असे आवाहन करण्यात आले तर तुम्ही हे सगळं लक्षात घ्या जी प्रकारे महागाई वाढते आपल्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत मुलींना नोकऱ्या नाही आहेत चांगले चांगले डिग्री आहेत मुलांनी आहेत तर हे सगळे जे प्रश्न आहेत हे फक्त आपल्याला वॉर्डात त्रास आहे शंभर टक्के आहे पण सरकार बदलल्याशिवाय हे होत नाही आपल्याला तुम्ही आता वर्ष संधी दिली दहा वर्षात आपली कामं काही का झाली नाही आपण बघितलं असेल काँग्रेसच्या वेळेस जसं होतं आपण चुकी होतो का नव्हतो आपले चांगले दिवस होते का नव्हते आपल्याला सगळ्यांना चांगले दिवस होते आणि तेच दिवस जर परत आणायचे असतील तर आपल्या आपण सगळ्यांनी निर्णय घेऊन आपल्या आपण सगळ्यांनी ठरवून हे बदल घडवायचं आहे आपल्याला सांगायला लागत नाही हे जे जात पात करत आहेत जातीत भांडण लावत आहेत हिंदू मुस्लिम करतायत हे खूप चुकीचं आहे आपण पूर्वीपासून एकत्र राहिलो कधी आपल्याला असं वाटलं का की जातीपातीचं भांडण करणं एकमेकांमध्ये भांडण लावणं हे खूप चुकीचं आहे तर आपण सगळ्यांनी हा निर्णय घेऊया की आता आपण हे सांगितनच बदल घडवूया आणि आपण सगळ्या मिळून महिला म्हणून एक महिला शक्ती म्हणून आपण हे ठरवूया की आपण हा बदल घडवायचा आहे आणि येत्या पंधरा तारखेला आपले चारही उमेदवार काँग्रेसचे आहेत आणि पंधरा तारखेला एक नाही तर अजून घरातल्या आजूबाजूच्या सगळ्या महिलांना सांगा आणि जागृत करा आणि सगळ्यांना मी एकच आव्हान सगळ्यांनी बाहेर पडून पंधरा तारखेला आपले चारही काँग्रेसचे उमेदवारांना हात पडत हे दाबून तुम्ही मतदान करा तुम्हाला आमिष दाखवतील वेगळेवेगळे सांगतील की आम्ही हे करू ते करू होत नाही पंधरा तारखे सोळा तारखेनंतर तुम्हाला कोण भेटायला येणार नाही तुम्हाला पण माहिती आहे की आता आतापासून काम केलं आहे महेश दालाने आधीपासनं काम केलं आहे आणि वही पण आता स्वतः तुमच्या दोघींसाठी महिलांसाठी स्पेसिफिकली काम करणार आहे तर तुम्ही नक्की हा बदल घडवा आणि पंधरा तारखेला ह्या चौ चा, चारही उमेदवारांना भरघोस मताने Uh, ते तुम्हाला सांगावच असं वाटतय की ह्या परिसरामध्ये प्रकारचं काम आणि कुठल्याही प्रकारचांचा काम राहिलं असं कधी जाणवलं नाही या भागातले मोठमोठे प्रश्न सोडवले ह्या भागातला आता प्रेशबाई सांगितलं आरक्षण हा पन्नास वर्षाचा पर परबित असलेला प्रश्न बऱ्याच दिवसापासून ह्या लोकांना अडचण होत होती एखाद्या बँकेत जायचं एखादं लोन करायचं जायचं लोन करायचं आपली स्वतःची प्रॉपर्टी आहे पण लोन मिळत नाही मुलाचं शिक्षण करू शकत नाही मुलीचं लग्न करू शकत नाही अशा परिस्थिती अखंड हा परिसर होता पण फिरोजबाईंनी निर्णय घेतला आम्ही निर्णय घेतला आणि आम्ही पूर्ण प्राप्तीनं जरी महापालिकेमध्ये भाजपचं सरकार असलं तरी आम्ही त्यामध्ये काँग्रेसच्या नगरसेवकांनी दंगा करून हे आरक्षण उठवण्यासाठी महासभेमध्ये ठराव करून घेतला आणि ते आरक्षण उठवण्यात आलं आज या लोकांना आज ह्या लोकांना स्वतःची घरं आणि त्या घरावर प्रमाणपत्र नाव द्यायचं काम त्या के फिरजबाईंनी केलं माझी विनंती आहे लोकांना सगळ्यात हे विसरून आपल्याला जाऊन चालणार नाही कोण येतील काय येतील काय पुढे देतील पैसे देतील आम्ही देतील पण लोकांना जाणीव असली पाहिजे की काम करणारी लोक आपल्या समोर आल्यात आज जरी आम्ही अडचणीत असलो तुमच्यासोबत मत मागत असलो पण आमचं एकच हेतू आहे की लोकांना कधी आम्ही अडचणी जाणू ना शकत नाही मतदारांना आम्ही अडचणी जाणू ना शकत नाही मतदारांच्या अडचणीमध्ये आम्ही पुढे असेल मतदारांच्या सुखामध्ये आम्ही मागासील पण तुम्हाला एकच सांगतो मागे उभा मंगेशील पुढे उभा मुंगेश, मुंगेश। आज बोलत असताना आमचे मित्र हिंदुजा आपल्या असल्यामुळे थोडं मला बोलायला कारण ते प्रत्येक मला पण एक छोटीशी कविता आठवते मी मी ऐकलेले सोळा तारखेनंतर त्यांच्यासाठी एक छोटीशी कविता कारण त्यांचे नेते त्यावर जास्त डिपेंड असतात राम राजमेद दूध मिला कृ कृष्ण राजमेखी मोठी राजमेध चाय मिली हे फूक फूक नमस्कार मी फिरोज हुसेन पठान प्रभाग पंधरा अ गटातून काँग्रेस आय पक्षाच्या हाताच्या चिन्हावर उमेदवारी आहे माझी आम्ही फक्त विकासाच्या जोरावर जनतेसमोर गेलो आहे आज गेले चौदा पंधरा दिवस झाले पूर्ण प्रभाग पंधरामधील मतदारानी चांगला प्रतिसाद दिला आहे प्र प्रतिसादमुळं विजय हा तर नक्कीच आहे फक्त आम्ही विकासाच्या जोरावरच बोलतो का तर प्रभाग पंधरामध्ये मी असो माझे सहकारी मित्र मंगेश चव्हाण असतील आम्ही आमच्या पॅनलनं मागच्या पूर्ण प्रभाग पंधरामधील नव्याण्णव टक्के कामे पूर्ण केलो आहे जवळजवळ सोळा कोटी रुपयेचे कामे या प्रभागात झाले आहे गेले चाळीस वर्ष या रमामातानगर येथील आरक्षण होतं जवळजवळ चारशे बहात्तर घरावर हे आरक्षण होतं ते आरक्षण उठवायचं काम मी आणि माझे सहकार्याने केले आहे आरक्षण उठवून गुंटेवारीचे प्रमाणपत्र दोन हजार सालापासून बंद होते ते चालू करून प्रभाग पंधरामधील माझ्या वाडात अमन गार्डन इथे महापालिकेचं कॅम्प लावलं लावलो होतो मी पूर्ण नगररचना ऑफिस दोन दिवस तिथं आम्ही गुंठेवरीचे फाईल जमा करून दुसऱ्या दिवशी आम्ही ते प्रमाणपत्र प्रत्येक नागरिकांना पोच केले त्यानंतर जे राहिलेले होते बरेचसे राहिलेले होते लोकांचे त्यांचे देखील प्रमाणपत्र घरपोच करण्याचं काम आम्ही केलो आहे म्हणून जनता आम्हाला भरघोस मतानं विजय करल असं मला ठाम विश्वास आहे आमचे चारीचे चारी, चारी उमेदवार भरघोच मतानं निवडून येणार ह्यात तिळमात शंका नाही फक्त लीड बघायचं आहे धन्यवाद